फक्त अंमलबजावणी बाकी आहे तरी देखील तुम्ही खुर्चीत खुर्ची म्हणून म्हटलंय परंतु अंमलबजावणी झाल्यानंतर मी कुठल्याही खुर्ची तयार आहे मराठ्यांच्या विकासासाठी राजकारणातल्या खुर्ची पण तुम्ही वेगळ्या नाही आपले हे बसत नाही कुठं अर्थ वेगळा आहे सामान्य घरातून आलेले सामान्य लोकांसाठी काम करायचं श्रीमंत मध्यमवर्गीय सामान्य सगळ्यात मराठ्यांचे लेकरात येतात त्याला परंतु समाजान तो रूल पाडलेला त्यामुळं मी आणखीन खुर्चीवर बसलो नाही आता नंतर एकदा अंमलबजावणी समाजाला पूर्ण दिल्याच्या नंतर ही आमची सामाजिक ती नको दादा आम्हाला समाजाच्या आरक्षणाच्या अंमलबजावणी आणि आपलं शरीर हे दोन्हीचा तायमा आपण राखाव असं मराठा समाजाची मागणी काय सांगाल काय त्याबद्दल मी प्रामाणिक मनानं सांगतो हे खरंच शरीर साधत नाही समाजाला माहिती आहे सगळ्या डॉक्टरांना पण माहिती एवढ्याच वेळेस मी मायबाप समाजाला ज्यांना मानले त्यांच्या शब्दाचा पुढे मी कधीच गेलो नाही फक्त ते एवढेच वेळेस चाललं समाजाचा अर... शब्द मी एवढेच वेळेस मोडतोय याच्यासाठी की मी पण त्यांच्याच लेकरासाठी उपसम करतोय पण मला असं वाटतं ही मोलभाजी झाली तर करोडो लेकरांचं कल्याण होणार आहे म्हणून शब्द ऐकत नाही याचा अर्थ असा की त्यांच्या शब्दाच्या पुढे जातोय असं नाहीये परंतु त्यांच्याच लेकरासाठी त्यांचा शब्द ऐकत नाही की जो शब्द आहे की तुम्ही आमरण उपोषण करू नये मी मात्र एवढे वेळेस करणार आहे समाजाच्या जसं सोशल मीडिया जसं सोशल मीडियातून वेगवेगळ्या प्रतिसाद आलेला माहिती नाही परंतु आपला मराठा युवकांना काय संदेश असेल काय मराठा आरक्षणाचा मुद्दा किती दिवस चालेल माहिती नाहीये परंतु आपला मराठा युवकांना काय संदेश असतो आता किती दिवस कस चालू सत्तावन्न लाख नोंदी सापडल्यात परिवाराला जरी पाच पाच बी दिले शंभर शंभर सापडायला लागले ती एका नोंदी मराठा युवकांना काय तेच सांगायला पत्तर जर पाच पाच मिळाले तरी दोन करोड मराठा आरक्षणात गेले सगळ्या सोयांच्या कायद्याच्या आधी सूचना केली राजपत्रित त्याचे आता कायद्यात रूपांतर होणारे अमोल होणारे त्यामुळे आरक्षणाचा विषय संपणार फक्त मराठा बांधवांना आहे आता आता शिकून अधिकारी बना आम्हाला त्या आता काही सरकारी नोकऱ्या वगैरे जाहिराती आहेत मग आता त्याचा लाभ मराठी तरुणांना सुशिक्षित तरुणांना मिळणार नाही मग त्याच्यासाठी काय आपण पावलं मी सांगितलेलं आहे त्या एक महिन्यापूर्वी सरकारला की जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत कुठली भरती करू नका जर केली तर जागा रिक्त ठेवा कारण दुसऱ्याच्या लेकराचं आमचे वाटवळ करायची इच्छा नाही तर त्यांनी शब्द दिलेला आहे बघूयात काय करते सोशल मीडियातून तुमच्या विरुद्ध असं लिहिलं लिखाण लिहिलं जातं हे नेमकी कोण करत आहे जसं तुम्ही म्हटलं भाषणामध्ये अनेक लोकांचे मला फोन येत आहे मंत्र्यांची फोन नेमकी ती लोक कोण आहेत नाही नाही मी घेत होतो मनावर पाहिलं मला कळत नाही मी ग्रामीण भागातला आहे ना तुम्ही पहिले मला मला परदेशी हजाराने फोन आले मराठी या असल्याकडे काय तुम्ही यांना उद्योग म्हणे पहिल्यापासून हे सोशल मीडियावर येणार आहेत का त्यांच्याकडे ध्यान देऊ नका आम्ही करोडो लोक तुमच्या सोबत आहेत आणि आम्ही यांना शोधले हे कोणाची आहेत काय हे चार दिवसात गं बसले राहणार आम्ही माझा लागतो भुजबळांची माणसं आहेत तर असणारच ना त्यांचं तर कुठं म्हणतो आमचा विषय चाललाय आमचे तीस चाळीस जण आहेत जास्त नाहीत करोडो एकीकडे तिसचाळीस जण एकीकडे ते बी आता आता म्हणायला लागले काय मिळणार नाही कारण त्यांना काय सुपारी दिली असं ते बी आता माझी त्यांना पण विनंती एक त्यांचाच बांधव म्हणून <med> था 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 था। की तुम्ही समाज खूप वर्षानंतर एकत्र झाले खूप कालावधीनंतर एकत्र झालेला आहे उगच विनाकारण गैरसमज पसरू नका जरी काही कोणाकडून चुकला असेल किंवा तुमच्या तुम्हाला कोणी विचारलं नसेल तुमचा पेपर राष्टी वेल नावाला असेल तर नका येऊन परंतु समाजासाठी गैरसमज पसरू नये एक ताकतेनं आपण सगळेजण लढू जरा डोक्यातून काढून टाका आणि समाज म्हणून एकत्र मराठा समाज एवढा